मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कावळा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? आपल्यासमोर पर्याय आहेत A Nepal, B Bhutan, C Bharat आणि डी जपान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भूतान. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील जंगलाचा जिल्हा कोणता आहे? पर्याय आहेत A Pune, B Mumbai, C Gadchiroli आणि डी गोंदिया. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गडचिरोली. पुढचा प्रश्न आहे, भारताचे प्रवेशद्वार कोणत्या शहराला म्हणतात? पर्याय आहेत A Bengaluru, B Mumbai, C Chennai, D Sambhajinagar. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मुंबई. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिली स्त्री मुख्याध्यापिका कोण आहेत? A Sarojini Naidu, B Pratibha Patil, C Savitribai Phule, D Meera Kumar. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सावित्रीबाई फुले. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला साक्षर जिल्हा कोणता आहे? पर्याय आहेत A Raigad, B Pune, C Sindhudurg आणि डी ठाणे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? A Godavari, B Ganga, C Yamuna आणि डी कृष्णा नदी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गोदावरी नदी. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त जगणारा जीव कोणता आहे? पर्याय आहेत ए घोडा, बी कासव, सी हत्ती, डी उंट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कासव. पुढचा प्रश्न आहे, मटण खाल्ल्यानंतर काय खाल्ल्यास माणूस मरू शकतो? पर्याय आहेत ए मासे, बी मध, सी दूध आणि डी केळी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मध. मित्रांनो, इथे आपले प्रश्न संपले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.